जय भीम मित्रांनो, मी आहे अक्षय कांबळे आणि तुम्ही पाहतात खास पॉडकास्ट बहुजन जागृती, जिथे आम्ही भेटतो त्या व्यक्तींना जे समाजात खरा बदल घडवत आहे. आजच्या भागात आमच्यासोबत अनेक प्रेरणादायी व्यक्तिमत्व, सामाजिक दुर्बल घटकांसाठी आवाज बनलेले रुद्र अपंग सामाजिक संस्थेचे श्री गजेंद्र आहिरे. दिव्यांगांच्या हक्कासाठी, न्यायासाठी आणि रोजगाराच्या संधी निर्माण करण्यासाठी त्यांनी आघाडीचे कार्य केले आहे. त्यांच्या प्रयत्नामुळे अनेक दिव्यांग नागरिकांना कायदेशीर मदत, रोजगार, सन्मान आणि नवीन आयुष्य मिळाले आहे. आज आपण जाणून घ्या त्यांचा प्रवास कसा झाला, संघर्षाच्या काळामध्ये कोणत्या अडचणी आल्या, दिव्यांग रोजगार आणि न्याय मिळवून देताना त्यांना कोणती लढाई लढण्यात आली आणि येत्या काळात त्यांच्या कोणत्या घडवायचं स्वप्न आहे. तर चला तर आपण भेटूया श्री गजेंद्र आहिरे यांना. तर सर्वप्रथम सर्वांना जय भीम. अ, तर आता आपलं जसं आता पॉडकास्ट चालू चालू होता, तर आता आपला जो दुसरा क्वेश्चन असा आहे की तुमचा प्रवास आणि संघर्ष ह्याच्याबद्दल तुम्ही मला काही सांगू शकता की तुमचा अ, संघर्ष कसा झाला, तुमचा प्रवास कसा चालू झाला आणि परत तुमची रुद्र संघटना जी आहे तुम्ही जे केले ते कशा प्रकारे तुम्ही हे केलं, तर त्याच्याबद्दल तुम्ही थोडंसं तुमचं इंट्रोडक्शन आम्हाला देऊ शकता.
प्रवास पाहिला तर प्रवास म्हटला तर लय खडतर प्रवास होता. या प्रवासामध्ये आणि संघर्ष खरं म्हणजे दिव्यांग बांधवाचा जो शासन प्रशासनामध्ये ज्या गोष्टी आपल्याला पाहिजे असतात त्या लवकर मिळत नाही, त्यासाठी संघर्ष करावा लागतो. आणि दुसरा आहे समाज. समाजाचा जो पाहण्याचा दृष्टिकोन जो आहे दिव्यांगाकडे तो थोडा वेगळा आहे. एकोणीसशे पंच्याण्णवचा जो जी आर आहे आणि दोन हजार सोळाचा जो जी आर आहे त्याच्यामध्ये असं नमूद केलं आहे शासनाने की दिव्यांगांना समान हक्क व न्याय मिळाला पाहिजे. त्यांनी समाजामध्ये आपल्या कॉलर कशी असते टाईट त्या पद्धतीने वागलं पाहिजे आणि त्याला समाजाने न्याय दिला पाहिजे आणि त्याला जगवलं पाहिजे. मी तर म्हणतो हा जो प्रवास जो आहे हा एकदम खडतर प्रवास होता. हा जो प्रवास चालूच आहे आपला. जोपर्यंत मी तर असा विचार केला की माझा दिव्यांग बांधव जोपर्यंत पूर्ण स्वावलंबी होत नाही तोपर्यंत मी संघर्ष करणार आहे.
पोलीस आणि सरकारी अधिकारी यांचा दिव्यांग लोकांकडेच्या समस्या बघण्याकडे कसा त्यांचा दृष्टिकोन आहे?
पोलीस प्रशासनाचा दिव्यांगाकडे बघण्याचा दृष्टिकोन जो आहे तो ॲव्हरेज म्हणता येईल, परिपूर्ण नाही म्हणता येणार माझ्या मते तरी. त्यांचं कधी कधी काय होतं, ज्या वेळेस दिव्यांग म्हटला तर ते कधी संवेदनशील होत नाही त्या ठिकाणी. त्यांची आरेरावी भाषा जी ती असतेच, त्यांना सांगावं लागतं अरे बाबा दिव्यांग आहे, तर दिव्यांगाकडे तुमचा पाहण्याचा बोलण्याचा दृष्टिकोन हा वेगळा असला पाहिजे. तो समाजाचा एक दुर्बल घटक आहे. तर तुम्ही जर आरेरावीची भाषा करत असाल तर आमच्या मते म्हणा किंवा दिव्यांगाच्या मते म्हणा तर ते ॲक्च्युली कसं म्हणता येईल की ते चुकीचं आहे.
पोलीस प्रशासन जे आहे ती सपोर्ट करणारी आहे, दिव्यांगांच्या बाजूने आहे, बट पाहिजे तसं नाही.
हम्म, हम्म,
जसं सुदृढ व्यक्ती गेला, वरून काय आला वगैरे वगैरे, तो गोष्ट तो भाग आहे, तो वेगळा आहे.
हम्म, हम्म.
कारण हा जो दुर्बल घटक आहे याच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन जो आहे तो कमी प्रमाणामध्ये एक ॲव्हरेज म्हणता येईल, फिफ्टी फिफ्टी म्हटलं तरी चालेल, असं पोलीस प्रशासनाचा दिव्यांगाकडे बघण्याचा दृष्टिकोन आहे.
तर आता मला सांगा, आता तुम्ही हे बोलताय की लोकांचा दृष्टिकोन वेगळा आहे, दिव्यांग लोकांना रोजगार निर्माण करण्यासाठी तुम्हाला कोणत्या अडचणी समस्या जाणवतात?
आम्हाला अडचणी भरपूर आल्या. ज्या वेळेस आम्ही आमचा जो कोटा आहे <clears throat> पाच टक्केच्या हिशोबाने ज्यावेळेस सरकारने ज्या लागू केला आहे की हो दिव्यांगांना आरक्षण द्या पाच टक्केच्या हिशोबाने, मग हे आरक्षण तुम्ही सरकारी यंत्रणामध्ये बघा, प्रायव्हेट कंपन्यामध्ये आहे, पण त्या ठिकाणी असं होताना दिसत नाहीये.
हम्म.
तिथं सगळे सुदृढ लोकच भरले जातात. मग अशा वेळेस मग आम्ही काय करतो, अरे हे आपल्या दिव्यांग बांधवावर अत्याचार होत आहे, अन्याय होत आहे, मग याच्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. मग या अनुषंगाने आम्ही बऱ्याच गोष्टींना सामोरं जातो. जसं की आता पोलीस यंत्रणा असेल, हा सरकारी यंत्रणा असेल, या गोष्ट या यंत्रणामध्ये आम्हाला ज्या वेळेस योग्य न्याय मिळत नाही मग त्यावेळेस आम्हाला पुढचं पाऊल उचलावं लागतो. ते म्हणजे बाबासाहेबांनी आम्हाला दिलेलं आहे आंदोलन करा हे
मोर्चे.
हा यासाठी मग आम्ही ज्या वेळेस अशा गोष्टी घडत आल्या मग त्याच्यामध्ये ॲक्सेसिबिलिटी जे आपण म्हणतो की ते दिसून येत नाहीये सरकारी याच्यामध्ये. ज्या वेळेस <clears throat> पूर्णपणे दोन हजार सोळाचा जो कायदा जो आणला आहे शासनाने की दिव्यांग बांधवाला स्वबळावर किंवा स्वावलंब कसं होणार हे जर जर प्रशासनाने जर विचार केला तर मला वाटत नाही की आपल्या भारतामध्ये म्हणा किंवा महाराष्ट्रामध्ये म्हणा किंवा पनवेल महानगरपालिका हद्दीमध्ये म्हणा एकही दिव्यांग बांधव उपासमारीने म्हणा किंवा बेरोजगार राहील.
सरकारच्या दिव्यांग रोजगार आणि कौशल्याबद्दल तुमचं काय मत आहे?
सरकारच्या योजना हे तर मला असं वाटतं कागदोपत्री आहे, इम्प्लिमेंटेशन म्हणजे अंमलबजावणी होताना दिसून येत नाही. त्यासाठी भरपूर संघर्ष करावा लागतो आमच्या दिव्यांग बांधवांना. सपोज आता एखादा उत्पन्न दाखला काढायचा असेल तर उत्पन्न दाखल्यासाठी देखील त्याची अट आहे. आता उत्पन्न दाखल्यासाठी आपण काय बांधव काय काम करतो बरं, हा त्याचं उत्पन्न तुम्ही का दाखवू शकता?
काहीच नाही करत. हम्म.
मी तर प्रशासनाला, शासनाला, केंद्र शासनाला मी आव्हान करतो की त्यांनी उत्पन्न दाखलाची अट जी आहे ती शिथिल करावी किंवा रद्द करावी, जेणेकरून दिव्यांग बांधवांना त्याचा त्रास होणार नाही.
बरोबर. हम्म.
दुसरी योजना जी आता लागू केली आहे सरकारने, केंद्र शासनाने म्हणा किंवा आपल्या महाराष्ट्र राज्याने, ती आहे संजय गांधी योजना. आता याच्यामध्ये बी काही बऱ्याचशा त्रुटी जाणून येत आहेत की काही लोकांना पंधराशे मिळत आहेत, काही लोकांना अडीच हजार मिळत आहेत. म्हणजे लमसम अशी अमाऊंट जी काय खात्यामध्ये रवानगी होते ती दिसून येत नाहीये. बऱ्याचशाला दिव्यांग बांधवांची तक्रार येते की आम्हाला पंधराशे आले, दीड हजार आले, अडीच हजार आले नाहीये. मग हे जे काही शासनाने जे काही चालू केलं आहे याच्यामध्ये शासनाने पूर्णपणे प्रकाश दाखवून त्या दिव्यांग बांधवाची दिशाभूल करू नये, जेणेकरून दिव्यांग बांधव जो आहे तो परिपूर्ण त्याचा लाभ घेऊ शकतो.
कायदेशीर मदती संदर्भात तुमच्या अ, संस्थेकडून कोणत्या प्रकारच्या ह्याच्यावर काम केले जाते?
आमच्या संस्थेकडे लोकांचा दृष्टिकोन जो आहे पाहण्याचा हा वेगळा आहे. लोकांना माहिती आहे की हा ही जी संस्था आहे ही कार्यरत आहे पनवेल महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये.
हम्म.
मग आमच्याकडे असे काही किस्से घडून येतात आणि घटना सांगतात आम्हाला आणि प्रकरणं पण येतात आमच्याकडे, त्यांच्या समस्या पण आम्हाला सोडाव्या लागतात. काही आदिवासी लोक असतील, काही विधवा बाया असतील, काही वृद्ध व्यक्ती असतील, यांच्या काही समस्या असतात, काही घरगुती देखील असतात की वो यांचं घरगुती पण असलं म्हणजे ती समस्या झाली एक प्रकारे, तो देखील आपल्याला निवारण करण्यासाठी आमची संस्था जी आहे ती पुढे पुढे काम करत असते. एकतर दिव्यांग बांधवाचं सर्वात महत्वाचं जो कायदा जो आहे दोन हजार सोळाचा, त्याच्यामध्ये असं नमूद केलं आहे की दिव्यांग बांधवाला जर कोणी शिवीगाळ केली, आरेरावची भाषा केली, मारलं, तर त्याला त्या कायद्याच्या अंतर्गत जे काही पनिशमेंट असेल, कारवाई असेल, ती कारवाई कायद्यानुसार होत असते.
कंपन्या दिव्यांग लोकांना नोकरी देताना कोणत्या गोष्टीकडे दुर्लक्ष करतात?
सर्वप्रथम समान संधी. कंपनीवाले किंवा फॅक्टरीवाले जे मनात असे विचार करतात की हा अपंग आहे, दिव्यांग आहे, हा कोणत्या प्रकारे सुदृढ लोकांचं काम करू शकतो, त्याचा पाहण्याचा दृष्टिकोन जो आहे तो वेगळा असतो.
हम्म. बरोबर.
दुसरी गोष्ट, आता ज्या कंपन्यांमध्ये हँडिकॅप दिव्यांग व्यक्ती त्याच्याकडे चालायला काही साधन नाही आहे, त्या ठिकाणी रॅम्प असणं गरजेचं आहे, पण रॅम्प त्या ठिकाणी दिसत नाही. इव्हन तुमचं प्रशासनामध्ये देखील रॅम्प दिसत नाही आणि काही सरकारी हॉस्पिटलमध्ये देखील रॅम्प दिसत नाही आहे. मग हा जो दिव्यांग बांधव आहे तर कंपन्यांमध्ये जर काम करायला गेला तर त्याला खडतर असा त्याचा तो प्रवास असू शकतो आणि त्या ठिकाणी त्याला जाणं फार मोठं कठीण सामोरं जावं लागू शकतं.
बरोबर.
दुसरी गोष्ट अशी की कंपन्यांमध्ये दिव्यांग बांधवांना पाहण्याचा दृष्टिकोन हा वेगळाच आहे. मग याला काम देणं म्हणजे आपण काय करत आहोत, एका प्रकारे त्या व्यक्तीला सांभाळत आहोत, असा त्यांचा दृष्टिकोन आहे. कोणाचा?
कंपन्यावर.
फॅक्टरीवाले, कंपनीवाले जे आता एम I D सीमध्ये आहेत.
बरोबर.
परंतु मी त्यांना असा आव्हान करतो की त्यांनी त्यांच्याकडे एक दुर्लभ घटक म्हणून बघितलं तर त्यांचा देखील एक निवारा होऊ शकतो, त्यांना देखील एक रोजगार मिळू शकतो. मी यांना विनंती करतो कंपनीवाल्यांना की अशा दिव्यांग बांधवांना एक संधी द्यावी. एक संधी देऊन तर बघा, तो दिव्यांग बांधव तुमच्यासाठी नक्कीच काय ना काय करेल आणि त्याचा हक्काचा पैसा तो मागणार आहे, तुमच्याकडनं भीक मागून असं मागणार नाहीये, त्याचा हक्काचा पैसा तो मागणार आहे.
हां, तर जाता जाता तुमचा अ, माझा एक लास्ट क्वेश्चन तुमच्यासाठी आहे की जर तुमच्या संस्थेसोबत जर आमच्यातल्या कुणाला जे आमचे प्रेक्षक बघा त्यांना जर जुळायचं असेल, त्यांना जर तुमच्यासोबत काम करायचं असेल, तर ते तुमच्यासोबत कशा प्रकारे जुळू शकतात?
आमची एक वेबसाईट आहे रुद्र अपंग डॉट कॉम.
ओके. ओके.
काही संपर्क नंबर आहे, नंबर पण देऊ शकतो तुम्हाला, nine seven zero two five one five zero eight zero.
येस, तुमचे नंबर द्या ना. हम्म.
अजून एक नंबर आहे nine five nine four six three eight one nine four.
Nine nine six three Eight one nine four.
अजून एक नंबर आहे eight three sorry eight zero eight zero four three double eight double eight. हे जे काही नंबर्स आहेत हे माझे सर्व सभासदांचे नंबर आहेत जे संस्थेच्या बॉडीवर आहेत. यांना तुम्ही अहोरात्र, अर्धी रात्र म्हटलं तरी चालेल, दिव्यांगाच्या काही समस्या असतील, त्यांना कोणी त्रास देत असेल, कोणी त्यांना समाजामध्ये काही त्रास झाला असेल तर निश्चितपणे निसंकोच या नंबरवर तुम्ही संपर्क साधावा.
तर मी तुमचा नंबर आणि तुमच्या वेबसाईटची लिंक ही आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये येईल, म्हणजे त्यानुसार तुम्हाला. तर आजच्या संभाषणासाठी श्री गजेंद्र आहिरे सरांचे मनपूर्वक आभार. दिव्यांगाचे हक्क आणि न्याय रो आणि रोजगार निर्मिती या विषयांवर त्यांनी मांडलेले विचार आणि अनुभव खूपच प्रेरणादायी आणि विचार करायला लावणारे आहे. समाजाच्या प्रत्येक व्यक्तीचे सक्षम आहे, फक्त संधी, सहकार्य आणि सन्मान मिळाला पाहिजे. हा संदेश आज पुन्हा एकदा अधोरेखित झाला. जर तुम्हाला रुद्र अपंग सामाजिक संस्थेशी जोडायचे असेल, मदत करायची असेल किंवा एखाद्या गरजू व्यक्तीला कायदेशीर किंवा रोजगाराबद्दल मदत हवी असेल तर गजेंद्र आहिरे सरांशी संपर्क साधू शकता. तर त्यांचा मोबाईल नंबर मी आपल्या लिंकच्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. धन्यवाद.